खरंच ओबीसीचं आरक्षण संपलं का? जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं संपूर्ण maratha समाज ओबीसीमध्ये गेला का? न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमकी काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहेत. एका वर्तमानपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झाली की अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि जवळपास सव्वा आठ लाख कुणबी प्रमाणपत्राचं वितरण झालेलं आहे आणि या कुणबी प्रमाणपत्राचा जवळपास दोन कोटी maratha कुटुंबांना फायदा होणार आहे, अशा प्रकारची बातमी आली आणि काही स्वयंघोषित ओबीसी नेत्याचा तिळपापड झाला. त्यांनी एकच गजब निर्माण केला, असं झालं असं झालं. म्हणजे एक सस्याची गोष्ट आहे की एका <clears throat> तो आंब्याच्या झाडाखाली प आराम करत बसलेला असतो आणि तिथं पाला पाचोळा आंब्याच्या झाडाखाली असतो. वरून एक आंबा पडतो आणि धपदिशी आवाज होतो आणि तो ससा पळतो. आब आभाळ पडले आभाळ पडले असं सांगत तो पळतो. पुढं त्याला एक प्राणी भेटतो, दुसरा प्रा म्हणजे एक प्राणी भेटतो, तो विचारतो का पळतो? तो म्हणतो नाही आभाळ पडलं आभाळ पडलं, तोही पळत सुटतो. असे करत करत सगळे पळत सुटतात आणि म्हणजे अशीच अवस्था या लोकांनी आता करून ठेवलेली आहे. असं कुठंही काहीही झालेलं नाही. तर जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं मात्र अनेक गोष्टी यशस्वी झालेल्या आहेत, परंतु ओबीसीचं आरक्षण संपलेलं नाही. ओबीसी हा प्रवर्ग आहे, ती कुणाची जहागिरी कुणाची मक्तेदारी असं अजिबात नाही. जसा एस सीचा प्रवर्ग आहे, जसा एस टीचा प्रवर्ग आहे, तसा ओबीसी हा प्रवर्ग आहे. केंद्रीय पातळीवर तीनच प्रकारचं आरक्षण आहे. ई डब्ल्यू एस हा तर अलीकडील काळातील प्रकार आहे तो, एस सी एस टी आणि ओबीसी. आपल्याकडचे एन टीचे लोक सुद्धा केंद्रात ओबीसीच आहेत, एस बी सीचे सुद्धा ओबीसीच आहेत आणि ओबीसी सुद्धा ओबीसीच आहेत, म्हणजे वेगळा हा नाही. आणि तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला ओबीसी प्रवर्गाची यादी जाहीर झालेली आहे. त्यात पुन्हा नव्यानं वाढत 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 आता जवळपास साडेचारशेच्या आसपास जाती यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. एक जून दोन हजार चारला सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना हा maratha कुणबी आणि कुणबी maratha यांचा समावेश राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारसीवरून करण्यात आला. इथं लोक म्हणतात की जरांगे पाटलाची मागणी असंवैधानिक आहे, ती बोगस आहे. अहो, जे न्यायालय म्हणतात ते jarange patil म्हणतात. देशातले अनेक उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात सांगतं की आरक्षण maratha पन्नास टक्के असावी आणि jarange patil सुद्धा maratha समाजाला पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण मागत आहे.
मग वेगळं काय आहे? तर इथं इथं ह्या ज्या गोष्टीवरून गजब निर्माण झाला आहे त्या गोष्टी आपण पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यात विशेषत्वानं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती काय आहे हे आपल्याला या ठिकाणी विस्तृतरित्या पाहायचं आहे. तर jarange पाटलांनी साष्टी पिंपळगावला आंदोलन केले, वडीकाळ्याला केलं, भांबेरीला केलं, असे वेगवेगळ्या स्वरूपात, शहागडला केलं, असे वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलनं केली. आणि आंतरवाली सराटीत आंदोलन सुरू होण्यापूर्वी एकोणतीस मे दोन हजार तेवीसला सरकारनं एक जी आर काढला. मराठवाड्यातील maratha समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये सुसूत्रता येण्यासाठी व यावर अभ्यास करून अहवाल देण्यासाठी शिफारसी करण्यासाठी अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे. आणि त्यामध्ये मराठवाड्यातले आठ कलेक्टर आहेत, सहसचिव महसूल विभाग आहेत आणि आदिवासी विभागाचा मुख्य सचिव आहे, ओबीसी विभागाचा सच मुख्य अपर मुख्य सचिव आहे, विधी व न्याय विभागाचा सचिव आहे, सामाजिक न्याय विभागाचे सचिव हे त्याचे सचिव आहेत आणि विभागीय आयुक्त सुद्धा यामध्ये आहेत. अशी अकरा सदस्यीय प्रशासकीय अधिकाऱ्याची समिती स्थापन झाली. परंतु याचं शून्य काम झालं, काहीही काम झालं नाही. jarange पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला म्हणजे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला या महिन्याला या समितीला तीन महिन्यात काम करायचं होतं, मे, जून, जुलै आणि नंतर ते ऑगस्टला आता या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांनी रास्ता रोको केला शहागडला, सोलापूर धुळे मार्गावर लाखो लोक तिथं आले आणि त्यांनी लगेच तो रास्ता रोको संपल्यानंतर त्या ठिकाणी एक प्रण केला, म्हणजे जगलो तर समाजासाठी अशा प्रकारचा हा प्रण केला आणि आंतरवाली सराटीला आमरण उपोषणाला बसले. एक सप्टेंबरला पहा, एकोणतीस ऑगस्टला ते बसले, मग असं एकोणतीस, तीस आणि लगे एकतीसच्या दिवशी असं काय घडलं की प्रचंड लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्ज झाला आणि मग या ठिकाणी सरकारच्या विरोधात तीव्र अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आणि सात सप्टेंबर दोन हजार तेवीसला या ठिकाणी मराठवाड्यातील maratha समाला समाजाला maratha कुणबी आणि कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी या ठिकाणी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली. या समितीमध्ये आणखी काय काय आहे, तर जात प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक त्या अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तऐवज इत्यादी पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी व तसेच तपासणी अंती पात्र व्यक्तींना maratha कुणबी आणि कुणबी maratha जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी आरक्षण देण्यासाठी ही समिती नाही. लोक छाती बडोबडो सांगतात की न्यायमूर्ती संदीप शिंदे बो समिती बोगस आहे, ती आरक्षण देत कशी देत आहे, आरक्षण द्यायला आयोग आहे. ही मुळात ही फक्त प्रशासकीय प्रक्रिया आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी पुन्हा तोच संदर्भ हा दिलेला आहे की वेगवेगळ्या स्वरूपाचं काय आहे. तर यामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती हे निवृत्त न्यायमूर्ती हे अध्यक्ष आहेत आणि महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव हे सदस्य आहेत, प्रधान विधी न्याय विभागाचे सदस्य आहेत आणि छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त सदस्य सचिव आहेत. ही पाच सदस्याची समिती या ठिकाणी आहे. तिचं कार्यक्षेत्र हे मराठवाडा सुरुवातीला या ठिकाणी करण्यात आलं आणि एक महिन्याच्या आत समिती अहवाल देईल अशा प्रकारचं या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यानुसार सरकार यांनी कामं सुरू केली. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी maratha समाजाच्या महसुली आणि शैक्षणिक नोंदी शोधण्याचं काम केलं. प्रशासनातले फक्त कागदपत्र शोधण्याचं काम हे न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं या ठिकाणी केलेलं आहे. आणि यामध्ये निजाम काळातील संस्थानिकांनी दिलेल्या सनदी असतील, निजाम काळात झालेले करार असतील, रस्ते दस्तऐवज असतील, इतर कागदपत्र असतील आणि maratha समाजाची वंशावळ असेल, अशा संदर्भामध्ये या ठिकाणी बुकलेट स्वरूपात हे तयार करण्याचं काम हे न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीकडे या ठिकाणी देण्यात आलं. आणि या समितीला म्हणजे अशा प्रकारचं वेगवेगळ्या स्वरूपाची कामं या ठिकाणी करत होती. सुरुवातीला बारा पुरावे ग्राह्य धरण्यात आले आणि नंतर मग या समितीला या समितीचं कामकाज हे संथ गतीनं सुरू होतं. आंदोलनाचा रेटा जरी असला तरी संथ गतीनं सुरू होतं आणि सरकारनं हिला गांभीर्यानं घेतलं आणि समितीचं काम एक महिन्यात पूर्ण झालं नाही. समितीनं एक अहवाल दिला आणि साडे अकरा हजार नोंदी, फक्त साडे अकरा हजार नोंदी, आकडेवारी काढायची म्हणलं तर शून्य पॉईंट शून्य सहा टक्के फक्त नोंदी सापडल्या. यावरून नामदार छगन भुजबळासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना या ठिकाणी अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी ढवळून काढला आणि काही चुकीचे लोक सोबत घेऊन महाराष्ट्र या ठिकाणी बिघडवण्याचं काम, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम यांनी घडवून आणलं. तर सरकारनं सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला असा निर्णय घेतला की न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही काम करत आहे आणि जुन्या अभिलेखातील बहुतांश नोंदी ह्या मोडी लिपीमध्ये आहेत, उर्दू भाषेतील आहेत, नोंदीचं प्रमाणीकरण करणं बाकी आहे, भाषेचं जाणकार सहजासहजी मिळत नाहीत, अभिलेखे म्हणजे हे जे रेकॉर्ड आहेत हे जतन करायचे, ते पब्लिक डोमेनवर म्हणजे वेबसाईटवर टाकायचे आहेत, समितीला हैदराबादला जायचं आहे सम आणि आता तेलंगणाच्या त्यावेळेस निवडणुका होणार म्हणजे सुरू होत्या, तिथं आचारसंहिता लागली होती आणि त्यामुळं तिथले अधिकारी कर्मचारी निवडणूक कामात व्यस्त होते. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून की याशिवाय समाजातील विविध विचारवंतासोबत, अभ्यासा अभ्यासकासोबत, विधिज्ञासोबत, तज्ज्ञ व्यक्तीच्या सूचना, मतं या समितीला जाणून घ्यायचे होते. आणि त्याचशिवाय आजूबाजूच्या राज्यामध्ये maratha समाजाला काय अधिकार आहेत हे सुद्धा न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जाणून घेणार होती. आणि हैदराबाद संस्थानातून स्टेट गॅजेटियर्स म्हणजे हैदराबाद गॅजेटियर्स या ठिकाणी ते उपलब्ध करून घ्यायचं होतं. जिल्हानिहाय अहवाल या आठी जिल्ह्याचे त्या ठिकाणी घ्यायचे होते, दौरे करायचे होते. कमी अधिक प्रमाणात नमुने आहेत, जिल्ह्यातील कागदपत्र, अभिलेख असे वेगवेगळ्या स्वरूपाचे हे शोधायचं होतं. त्याचं त्यातला फरक अभि काढायचा होता, विश्लेषण करायचं होतं, तुलनात्मक अभ्यास करायचा होता, कायदेशीर विषयक बाबी जाणून घ्यायच्या होत्या, गरजेनुसार काही अतिरिक्त बैठका घ्यायच्या होत्या. आणि या एक यांचा एकत्रित अहवाल सादर करण्यासाठी किमान दोन महिन्याचा वेळ लागेल म्हणून चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत या ठिकाणी समितीला मुदतवाढ देण्यात आली. आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या पहिला जो अहवाल आला, साडे अकरा हजार कुणबी नोंदी सापडल्या. त्यामध्ये काही खासरा पत्रक, कुळ कुळ नोंदवही, नागरिकाचे जे राष्ट्रीय जनरल रजिस्टर, नमुना हक्क नोंदणी, नमुना हक्क दोन नोंदणी पत्रक, सातबारा उतारे, जन्ममृत्यू रजिस्टर अशा प्रकारचे अनेक प्रकारचे पुरावे यामध्ये शोधण्यात आले. आणि यानुसार किंवा पोलीस विभागाचे रेकॉर्ड असतील, को या ठिकाणी तुरुंगाचे काही रेकॉर्ड असतील, जिल्हा सहनिबंधक रजिस्ट्र्या वगैरे असतील, खरेदी खतं असतील, करार खतं, साठे खतं, सारपावती, भाडेपावती, ठोकेपत्रक, बडेपत्रक, दत्त, ज्याच्यावर अशा नोंदी आहेत असे डॉक्युमेंट्स. आणि याशिवाय भूमी अभिलेखाचे काही पक्का बुक, हेतुवार पत्रक, हे सगळे शासनाचे रेकॉर्ड आहेत. इथं फक्त बडवलं जातंय असं नाही, असं आहे, असं नाही, असं आहे, असं काहीही नाही. वास्तव वेगळं आहे. वास्तव हे लोकांसमोर आलं पाहिजे, लोकांनी ते जाणून घेतलं पाहिजे की नेमकं काय झालंय काय. फक्त इथं म्हणतात की नाही नाही maratha अख्खा maratha समाज यामध्ये आला, अख्खा maratha समाज आलेला नाही. हा सगळा अपभ्रंश आहे, ह्या सगळं खोटं या ठिकाणी पसरवल्या जात आहे, चुकीच्या बातम्या दिल्या जात आहेत. कारण पुन्हा काही या बाबतीमध्ये सकारात्मक कृती घडू नये म्हणून हा कुटील डाव आपण हाणून पाडला पाहिजे आणि यासाठी हे सत्य आपल्याला शोधून काढायचं आहे. जिल्हा सैन्य सैनिक कल्याण अधिकाऱ्याकडचे डॉक्युमेंट्स असतील, जिल्हा वक्फ अधिकारी यांच्याकडे काही अभिलेखे, मुतंखब असेल किंवा शासकीय कर्मचाऱ्यांचे रेकॉर्ड्स असतील, सर्व्हिस बुक्स असतील किंवा जात पडताळणी समितीकडे काही कागदपत्रे असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या नोंदी या ठिकाणी काढण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यानुसार न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला अशा प्रकारच्या स सक्षम स्वरूपाची कार्यवाही सुरू केलेली आहे. मोडी उर्दू अभ्यासकाची मदत घेण्यात आली आहे. कागदपत्राचं डिजिटायझेशन स्कॅनिंग सुरू केलेलं आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने सादर केलेल्या बारा विभागाचे पुरावे ग्राह्य धरण्याचं या ठिकाणी आता शिफारस करण्यात आलेली आहे आणि maratha कुणबी आणि कुणबी maratha जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती या ठिकाणी सांगितलेली आहे. समितीनं आरक्षण दिलेलं नाही हे पुन्हा पुन्हा आपण सांगू. इथं जे खोटं सांगतायत समोरची व्यक्ती, तर ते ते आपल्याला त्यांना उघडं पाडावे लागले आणि maratha समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासणं करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाला नव्यानं जो एम्पिरिकल डो डेटा गोळा करण्याबाबत कळवलं जाईल असं या शिंदे समितीच्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासनाच्या जी आरमध्ये या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं. ओबीसी मुक्ती मोर्चा यांनी नागपूर खंडपीठामध्ये सात सात सप्टेंबर दोन हजार तेवीसची जी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन झाली होती तिला चॅलेंज दिलं आणि त्यांनी सांगितलं की ही चुकीचं आहे, ती बोगस आहे, ती ती कुठल्याही पद्धतीनं काहीही शोधत आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप या समितीवर या ठिकाणी घेण्यात आले. वेगवेगळ्या स्वरूपाच्या सुनावण्या झाल्या आणि ए एस चांदूरकर आणि वृषाली दोशी या दोन सदस्यीय नागपूरच्या खंडपीठानं अशा प्रकारचा एक निर्वाळा दिला की न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही वैधानिक आहे. म्हणजे इथंच सगळं यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. धडधडीत ही कोर्टाची कॉपी आहे. न्याय नागपूर खंडपीठाचा हा निकाल या ठिकाणी आहे. म्हणजे हे सगळे आता उघडे पडलेले आहेत. यांनी फक्त गर्जना करण्याचं काम केलेलं आहे. तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, म्हणजे भ्रम पसरण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची व्याप्ती ही आता संपूर्ण महाराष्ट्राशी करण्यात आलेली आहे. jarange पाटलांनी सांगितलं की आता मराठवाड्याच्या ऐवजी सगळ्या सगळं राज्यच घ्या ना, मराठवाड्यातले मराठे मग बाकी राहिलेच काय? विदर्भातले तर ऐंशी टक्के आलेत, उत्तर महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्रातले, कोकणातले यातलेही बरेचसे आलेत, राहिलेच किती, मग सगळेच घ्या ना. आणि या मागणीची दखल घेत शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला आणि तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीसला न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचं कार्यक्षेत्र मराठवाड्याऐवजी संपूर्ण महाराष्ट्र असं करण्यात आलं. तर आता न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचं कार्यक्षेत्र या ठिकाणी काम सुरू आहे. वेगवेगळ्या स्वरूपाची कागदपत्र ती शोधत आहे. निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तावेज, वेगवेगळ्या स्वरूपाची कागदपत्राची छाननी, स्क्रुटनी, शोध मोहीम विविध कक्षाद्वारे या ठिकाणी करण्यात आली. आणि मराठवाड्यातील maratha समाजास maratha कुणबी आणि कुणबी maratha जातीचे जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या अनिवार्य पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी तसेच तपासांती पात्र व्यक्तींना maratha कुणबी आणि कुणबी जा maratha जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत याला दुसऱ्यांदा मुदतवाढ या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतरही मुदतवाढी दिल्या आणि नंतर मग विधानसभेची निवडणूक आली, नंतर मग लोकसभेची निवडणूक आली, सगळे अधिकारी कर्मचारी त्यामध्ये गुंतले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यायमूर्ती संदीप सिमी संदीप शिंदे समितीला कुठलंही आरक्षण देण्याचे अधिकार नाही. ते राज्य मागासवर्गालाच आयोगालाच आहेत आणि ते राज्य सरकारलाच आहेत. त्यामुळं इथं जे थोतांड निर्माण केलं जातंय की बोगस नोंदी शोधल्या गेल्या, खाडाखोडी केल्या गेल्या, जर महाराष्ट्रात अपवादात्मक ठिकाणी एखाद्या दुसऱ्या ठिकाणी खाडाखोड असेल तर त्या ठिकाणी जरूर गुन्हे दाखल करावे. जे खोटं आहे ते खोटं आहे, कोणीही मान्य करणार नाही. परंतु जर छगन भुजबळांसारखा एक मंत्री त्या ठिकाणी हिंगोलीच्या सभेमध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती बोगस आहे, कोण म्हणतंय? मंत्री. मंत्री म्हणजे कोण आहे? सरकार. म्हणजे आता एका बाजूला सरकारच म्हणतंय की या कुणबी नोंदी शोधा आणि दुसऱ्या बाजूला एक मंत्री म्हणतोय. बरं, हिंगोलीची सभा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी ते पुण्याला गेले आणि पुण्याला जाऊन काय म्हणतात एक पत्रकार एका पत्रकार परिषदेमध्ये गेस्ट हाऊसला की न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचं कामकाज संपलेलं आहे. म्हणजे पहा किती ही शोकांतिका आहे. राज्य सरकारचा एक मंत्री एका समाजाबद्दल किती आकस ठेवून आहे आणि हे पहिल्यांदा घडत नाही. हे यापूर्वी सुद्धा म्हणजे यापूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा घडलेलं आहे. आघाडी सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस जालन्याला ओबीसीचा मेळावा झाला होता त्यामध्ये तत्कालीन मंत्री विजय वडेट्टीवार जे सध्या विरोधी पक्षनेते आहेत, तर या विजय वडेट्टीवारांनी त्या ठिकाणी असं स्टेटमेंट केलं होतं की हा गायकवाड आयोगच हा बोगस आहे म्हणले. म्हणजे आता ही की हे किती कमालीची गोष्ट आहे. जर ते राज्य मागासवर्ग आयोगालाच बोगस म्हणत असतील तर मग आता हा न्याय मागायचा कोणाकडे? राज्याचे मंत्रीच जर याच्या विरोधात उतरत असतील, सत्ताधारी पक्षाचे आमदार याच्या विरोधात उतरत असतील, मग सरकार म्हणून सरकारची काही जबाबदारी आहे का नाही यांचं तोंड गप्प करण्याची? आणि जे घडलंच नाही ते घडलंय असं का सांगितलं जात आहे? तर अशा प्रकारच्या या नोंदीतल्या बऱ्याचशा नोंदी ह्या एकोणीसशे सदुसष्ट पासूनच्या म्हणजे ऑलरेडी प्रमाणपत्र तेव्हापासून सुद्धा घेतलेले आहेत. नव्यानं किती घेतले हे शासन का सांगत नाही? नव्यानं किती नोंदी सापडल्या हे शासन का जाहीर करत नाही? अनेक स्वयंघोषित ओबीसीचे मसीहा असं म्हण म्हणतात की सरकारनं श्वेतपत्रिका काढावी. सरकारनं काढावी, जरूर काढावी. आणि सरकारनं यासोबतच ज्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण सिद्ध झालं नाही त्या ते परत शोधणार आहेत का? हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. आणि एक चांगला निर्णय केंद्र सरकारने घेतलाय जातनिहाय जनगणना करण्याचा. आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. आरक्षण मर्यादा वाढवण्याचा सुद्धा सरकारला अधिकार आहे, कारण न्यायालयाचा निर्णय हा न्यायालयाचा निर्णय आहे, परंतु कायदा करण्याचा अधिकार हा संसदेला आहे आणि संसदेनं मग आरक्षण मर्यादा वाढवली पाहिजे. करून टाका सत्तर टक्के, काय अडचण आहे? जे तुम्ही गळा फाटूच तो ओरडता की असं होणार आहे तसं होणार आहे, मग हा एक चांगला मार्ग आहे ना. म्हणून न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती फक्त प्रशासकीय नोंदी ज्या शासनाच्या दप्तरात ऐंशी वर्षापासून, शंभर वर्षापासून, दीडशे वर्षापासून, दोनशे वर्षापासून त्या दडलेल्या आहेत, त्या शोधण्याचं काम करत आहे. आणि या समितीला या मंत्री लोकांनी, या maratha समाजाला विरोध असलेल्या लोकांनी काम करू दिलं नाही. तिनं जर काम करू दिलं असतं तर मोठ्या प्रमाणावर नोंदी आहेत. उदाहरण तुम्हाला दोन तीन तालुक्याचं सांगतो. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातला अहवाल सुरुवातीला निरंक होता, म्हणजे एकही नोंद सापडली नाही. आणि नंतर ज्यावेळेस तिथं जन्मताचा रेटा वाढला, लोक स्वतःहून चकरा मारू लागले लागले लोकांनी त्या ठिकाणी तहसीलला जाऊन वेळोवेळी पाठपुरावा केला, काही सक्रिय लोकांनी पाठपुरावा केला, तर त्यावेळेस अक्षर अक्षरशः गावाची गावं कुणबी निघाले. म्हणजे हे जाणून बुजून होऊ दिलं जात नाही. म्हणजे ऑलरेडी maratha आरक्षणामध्ये आहे, maratha आणि कुणबी एकच आहे. मराठाचा व्यवसाय हा शेतीचा आहे, कुणबीकच आहे, परंतु फक्त इथं थोतांडे निर्माण केलं जातंय, बाऊ हा बागुलबुवा निर्माण केला जात आहे.